श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळाच्या वतीने चार फेब्रुवारी रोजी सांघिक सूर्यनमस्कार स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे.
श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ शिवस्मारकतर्फे रथसप्तमी निमित्त मंगळवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी सकाळी सात वाजता शिंदे चौक येथील शिवस्मारक पटांगणात सांघिक सूर्यनमस्कार स्पर्धेचं आयोजन करण्यात आल्याची माहिती शिवस्मारकचे अध्यक्ष रंगनाथ बंकापूर यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेमध्ये दिली. या स्पर्धेमध्ये शाळा, क्रीडा मंडळे, संस्था यासारखे कोणतेही गट सहभागी होऊ शकतात. स्पर्धकांची नाव नोंदणी शाळेच्या अधिकृत पत्रावर संबंधित शिक्षकांच्या सहीने असणे आवश्यक आहे. एका शाळेमधून तीनच संघ सहभागी होऊ शकतात. या स्पर्धेतील प्रथम विजेत्या संघास पाच हजार रुपये, द्वितीय विजेत्या संघास तीन हजार रुपये तर तृतीय विजेत्या संघास दोन हजार रुपये देण्यात येणार आहे. तसेच विजेत्या संघांना रोख रकमेसह स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र तर प्रत्येक स्पर्धकाला सहभाग प्रमाणपत्र देण्यात येणार आहे.
गेल्या बेचाळीस वर्षापासून आपण ज्या या स्पर्धा घेत होतो त्यापूर्वी संख्यात्मक असायच्या, म्हणजे कोण जास्तीत जास्त सूर्यनमस्कार घालेल त्याप्रमाणे अनेक शाळांचा सहभाग आणि एकाच दिवशी दोन दोन तीन तीन मैदानांवर ही स्पर्धा घ्यायचो, संख्या खूप मोठी असायची. आणि त्या माध्यमातून आकडेवारीने जर बघितलं तर उच्चांक जर म्हटलं सोलापुरातलं तर साडे नऊशेपेक्षा अधिक सूर्यनमस्कार एकाने घातलेले, इतकं म्हणजे संख्यात्मक मोठ्या ह्याच्यात व्हायचं. रचना, लय, त्याचं सादरीकरण, आसनाची योग्य स्थिती अशा सगळ्यांवर गुणांकन होईल आणि त्याप्रमाणे विजेते ठरवले जातील आणि सर्वांना ध्वनिफीत पुरवली जाईल. स्पर्धा शालेय व खुल्या अशा दोन गटात घेतल्या जाणार आहेत. पारितोषिक संघास दिले जाईल, सांघिक राहील त्यामुळे, आणि सर्व सह सहभागी विद्यार्थ्यांना सहभाग प्रमाणपत्र दिलं जाणार आहे.
या स्पर्धेची नोंदणी एक फेब्रुवारीपर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत शिवस्मारक कार्यालयामध्ये करता येईल. या पत्रकार परिषदेत शिवस्मारकचे सचिव गंगाधर गवसने, कोषाध्यक्ष धनंजय कुलकर्णी, व्यवस्थापक मल्लीनाथ होटकर आदी उपस्थित होते.